दादा काय झालेलं नक्की राजाला?
नक्की आजारी होता थोडा आणि पुन्हा असे पायाचा प्रॉब्लेम आहेच आपल्या पहिल्यापासूनच आहे, तो तोच आहे, त्यामुळं थांबवला होता जरा.
हां. हां, तोच प्रॉब्लेम. बरं, आत्ता काय स्थिती आहे?
आता हाय बरा आहे, आज आलोय फाडात आपण.
हां, कारण बरेचसे राजाचे फॅन्स आहेत, ते म्हणायचे राजा असल्याशिवाय मजा नाही येत मैदानाला.
<laughs>
हा, मला तर सारखे म्हणायचं राजा कुठं आहे?
कसं आहे, जे फॅन फॉलोईंग आहे ते ते जे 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 आवड आहे हे शेवटी त्या बैलासाठी समधी बघते ते येते ते मनात घर केलं एक.
हां हां, मनात घर केले. हां.
आणि आपण कसं आहे एकदम साधं सुधं सरळ भाषा सरळ मार्ग आपण काय नसते ना.
हम्म हम्म. पायाला ज्यावेळेस तुम्ही सांगितलं पहिलाच प्रॉब्लेम जो पायवरती धरणं, तो वाढला का काय झालं होतं? म्हणजे एकदमच कसं दोन तीन महिने बैल मैदानातच दिसेना असा झाला.
नाही कसं आहे वाढला नव्हता तो, पण डॉक्टरने सांगितलं होते की जरा विश्रांती द्या, आता सलग तुम्ही ते दोन तीन वर्ष पळवलाय बैल, जरा विश्रांतीवर राहू द्या.
हम्म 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 हम्म. बर, विश्रांतीवर राहू द्या. ह्या दरम्यान तुम्ही रिकव्हरीसाठी काय काय घेतलं, म्हणजे काय काय केलं बैल पूर्वस्थितीत येण्यासाठी?
काय आहोत आम्ही एक दिवसाआड आम्ही अर्धा पाऊण तास हाणलंच, त्यामुळं ते त्याचा सराव कायम राहिला, त्यामुळं काय नाही रिकवर व्हायला काय हाय असा फळा ते येतो जातोच त्याला काय.
हम्म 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 हम्म. बरं, आता कसं आहे, तुम्ही पळाय आलेला आहे आज, पण ज्यावेळेस बैलाला आजारपण होतं मध्ये थोडं पळवला आणि पराभव झाला, त्यावेळेस अडचण काय काय येत होती?
हम्म. हम्म. ते अडचणी अनेक येते, ते आपला बैल नाही पळाला काय कोण पैराचं अडचणी येतेच हो, असं राहतंय ना.
हम्म. हा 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 ना.
हां
बरं, काय म्हणून नाकारलं जायचं पायऱ्याला?
आता कसं आहे, ज्या स्पीड राजा पळतो पहिल्यापासून तोंड काढून तसा जरा कमी पळाला होता.
हम्म हम्म हम्म.
हे
बरं, बैलगाडीतला वास्तव आहे, ज्यावेळेस आपण त्या चर्चेत नसतो किंवा त्या पद्धतीनं नाही
हे ही क्षेत्र कसं आहे माहिती आहे का, ही क्षेत्र कोणी कोणाचं नाही ना
कोणी कोणाच नाही, एवढे राजानं पै गुलाल घेतलेत, पैरं घेतलेत,
अरे बैल ना
हां,
ज्या वेळा कसं असते पळता काळ असेल त्यावेळा कोणी उभा राहत नसतं, नाही राहिलं
कोणच नाही राहिलं. अरे बापरे, राजानं जे आता समजा काय काय वासरांबरोबर पळाला एक नंबर करून मग दिलेत, म्हणजे ते वासरू बी पडलं असेल, पण ह्या काळात कुणाचंच नातेसंबंध नाही नाहीत आले काय कामाला?
कसं येतच नसत्यात हो बैल आपला था जरा थांबायला लागला का कोण नसते कोणाचे.
हो.
हाय आम्ही ह्या दोन महिन्यात अनुभवलं, कारण आम्हाला आमच्या गावात एक तर बैल नाही आज झोपायला सुद्धा, म्हणजे आवत झोपायला.
हम्म हम्म.
आम्ही एक जर्शी शिकवलं ना, ज जोडीदाराचं पोरांच्या होतं ते जर्शी शिकवून पुन्हा याच्यावर झोपलं.
हा बर. हम्म. बर, ह्या दरम्यान राजाच्या आजारपणात त्याच्या स्वभावात कसा बदल झाला, काय कशा पद्धतीने?
बदल लय झाला, कारण बैल सारखा म्हणजे तापून होता, म्हणजे गरम सारखा राहत होता बैल, तर असं म्हणजे जवळ सहजासहजी येऊन देत नव्हता.
हम्म हम्म हम्म. बर, आता निदान तर लागलं की ब की बाबा हा ह्याच्या त्याच्या पाय पायाला दुखापत झालेलं आहे. डॉक्टरांनी काय सांगितलेलं, भविष्य काय असणार आहे त्या दुखापतीचं?
डॉक्टरने सांगितलं राहील, ब क्लिअर होईल, जरा पळू द्या बैल थोडा, होईल क्लिअर, होत होत जाईल.
हम्म. हम्म.
कारण ते दुखणं जवळजवळ दीड पावणे दोन वर्षाचं आहे, जुनं दुखणं आहे.
बरं, जुनं दुखणं.
त्यामुळं त्यांनी सांगितलं की जरा वेळानं होईल पण होईल.
दादा तुम्ही म्हणजे मला वाटते सर्वाधिक तुम्ही तुमच्या बायकोबरोबर जेवढं नसाल तेवढं राजावर असता. तुम्हाला कधी निदर्शनास नाही आला का बैल का पाय उचलतो, कशामुळे ही सुरुवातच का झाली?
तेच क कसं आहे, आपण गोजोबावीच्या मैदानात पळालो होतो, तत्न पुढं त्यानं पाय झाला.
हम्म.
म्हणजे अजितदादा गे गेल्या वर्षीचा अजितदादा की हां, तर काहीच नाही, खरपट खर्चाटलं सुद्धा नाही किंवा सूज नाही.
आजाद दादा केसरी म्हणजे कुठे लागलेलं, कुठे काय खड? हा.
आणि पाय तत्न आल्यावर आम्ही दुसरी तिसरी दिवशी बघितलं तर थोडा पाय बैल वर धरतोय.
हम्म.
मग आम्ही लगेच डॉक्टर केले, गाव आपलं म्हणजे आपले जोडीदार म्हणजे फॅमिली डॉक्टरसारखं ते केलं.
हम्म.
आणि मग पुन्हा बेडगला गेलो.
हम्म.
मग बेडगला जाऊन आल्यावर त्यांनी सांगितलं दोन तीन इंजेक्शन केली, पुसेगाव पुढं आहे म्हणल्यावर आम्ही म्हणलं बाकीचं काय प्रॉब्लेम नको. आणि ते म्हणलं पुन्हा माघारी या, त्या आम्ही पुन्हा गेलोच नाही,
हम्म. नाही गेला का?
नाहीच गेलो.
गेला नाही
काय आता ते आता सांगा <laughs> काय
म्हणजे ते काही चुका तुमच्या बी झाल्या
नाही, चुका झाल्या ते आमच्या.
झाल्या ना. कारण काय माहिती आहे का, त्या जनावराला काय कळणार आहे, ते बिचारं झोपलं की पळणारच आणि ते जीवाच्या आकांक्षानं पळणार की तुमचं नाव निघावं.
अहो त्यांना आता त्या बघा गेला तुम्हाला दे पावणे दोन वर्ष झालं ते तीन पायावर समजा मोठं त्यानं केलंय.
बरोबर
म्हणजे गेल्या वर्षीचं पुसेगाव हिंद केसरी सुद्धा तो तीन पायावर झालाय.
बरोबर. आणि किती ती परत सहा मैदानं सलग घेतलेली मोठी मोठी, ते विक्रमच आहे.
त्यामुळं ते बी घेतलेले, हो मोठे मोठे घेतले. हां,
आणि ह्या ह्यावर पुसेगावात सलग दोन वर्ष राहण्यास तर विक्रम डोळ्या देखत आहे.
आता या आदल्या वर्षी ते जाऊ द्या, आता तो विषय वेगळा आहे.
हा, पण दोन वर्ष तर राहिला बैल पुसेगाव सारख्या एवढ्या मोठ्या मैदानात दोन वर्ष राहतोय, म्हणजे त्याचा फॉर्म दोन अडीच वर्ष असणं ही खूप मोठी गोष्ट आहे ना आत्ताच्या काळात.
राहिला राहिला हम्म आत खूप मोठा आहे ते. ते तिथला कसं आहे ते शेवटी सेवागिरी महाराजाचा आशीर्वाद आहे.
हा हा हा.
आपण कधी वलडून जात नाही ते. मग तकंड गेलो तर आम्ही आपलं उभा करून किंवा वेळ असला तर बैल ते देवाला नेतो तर गाडी लावून आपलं देवाला जायचं आणि आपलं मग जायचं फडाव.
हम्म. पुन्हा थोडा त्याच्या पूर्ण दुखापतीकडे येतो. राजा शंभर टक्के फिट आहे का अजून फिट व्हायचे त्याला?
अजून शंभर टक्के नाही पेट, नाही पेट
अजून नाही. बरं, त्याच्यासाठी काय करताय तुम्ही?
चालू आहे, औषध चालू आहे ती चालू आहे.
हा, औषध चालू आहे. लवकर हा पळू द्या, पळण्यातूनच.
फक्त डॉक्टरने काय सांगितलं, थोडा पळू द्या, पळू, हा पळू द्या,
डॉक्टरांनाही लक्षात आलं असेल हा नंदी पळण्यासाठीच जन्माला आलाय आणि त्याचं जे म्हणून औषध उपचार पळणंच आहे.
पळणं पळणंच आहे त्याचं.
तर मित्रांनो बघा, राजा आता जरी दुखाप पत दुखापतीत आहे आणि सांगितलं की शंभर टक्के कवर नाही, पण बैल पळतोय त्याच्या चाहत्यांसाठी, सांगितलं तुमच्या घरच्यांसाठी पळतोय आणि असंच तो पळत राहणार, कारण हिंद केसरी बैल आहे. अनेक मैदानं जिंकून एका मैदानासाठी मैदानात तो पळून प्रसिद्ध नाही झाला. मी साक्षीदार आहे, शून्यातून प्रवास आहे.
शून्यातून शून्यातून आहे आपण, खालनं वर गेलो पायरी पायरी ना आपण आपण काही एकदम वर गेलो नाही ना.
हम्म
त्यामुळं आपण कसं आहे टिकून आहे आपण, तंतोतंत, म्हणजे मागं बी नाही आणि मोहरं बी नाही, असले असं आपण आहे बरोबरीत आहे.
हम्म हम्म राजाचे फॅन्स आहेत जगभरात, काय सांगाल दादा त्यांना?
काय नाही, तुमच्या आशीर्वादानं म्हणजे फॅनच्या आशीर्वादानं तो पळणार आहे, पळत राहील आणि असंच तुम तुम्ही आपला आशीर्वाद देत राहावा एवढंच.
हम्म हम्म पळत राहणार राजा आणि नेहमी पळत राहू. पण मित्रांनो, जर दुखापत झाली, पराभव झाला तर ते तो क्षण तुम्ही लक्षात घेऊ नका. त्यानं त्याचा इतिहास बघा, त्यानं भरपूर असे चांगल्या गोष्टी दिलेत आणि इतिहास करून ठेवलाय. चालेल चालेल, शुभेच्छा दादा. तुम्ही एक वेगळा आदर्श असता की बैल घडतो आणि शून्यातून घडतो आणि आपलं पूर्ण कुटुंब बदलवत असतो.
नमस्कार. तसं बी म्हणता येणार नाही, काय थोडक्यात सुद्धा घडवू शकतो बैल आपण.
हा
माणसं म्हणते ते त्याला दूध आणि अंडे आणि पाजा काय सुद्धा नाही लागत.
हो, ते ते सगळे काय नाही,
तुमची जिद्द आणि त्या बैलाची जिद्द, याच्या जिद्दीच्या जोरावर तुम्ही वैरणी बैल पळवू शकता.
आणि तुम्ही ते महाराष्ट्राला दाखवलंय म्हणजे आता
आणि आम्ही ही एक करून दाखवलंय, कारण आमची परिस्थिती नाही.
बरोबर.
तुम्ही आज जरी घरी आमच्या गेला तरी तुम्हाला कोराच चहा मिळेल.
<laughs> नाही ते मी यांच्या भरपूर वेळा घरी गेलोय,
बऱ्याच वेळा राहिल्या ते येऊन.
पण तेच साधंपण आहे म्हणून राजा आजपर्यंत मन जिंकत आलाय. अशी जिंकत राहू, त्याच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा.